पाटील बोलतायत थेट जाऊया बांधवात मतभेद असतील नसतील मला माहित नाही कोणाला फोन आमचा गेला समसन गेला माहिती नाही परंतु तुम्हाला आमचे हात जोडून विनंती की सगळे मतभेद सोडून आपल्या गोरगट मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी साथ द्या इथे येऊ आपण सगळ्यांना जीवानं सगळ्यांनी सोबत या गटत ठेवू नका आम्ही सगळ्यांना सारखा सन्मान देणारे मान देणारे कारण आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराचा विषय आणि महाराष्ट्रातला पहिल्यांदा खूप ताकदीनं मराठा समाज एकत्र झाला आहे आपण सुद्धा मुंबईतल्या सगळ्या बांधवांनी एकजूट व्हा हे त्यांना ओन केले आज दोघं मिळून म्हणजे इकडचे बी मराठा बांधव गेले तर आणि तिथले मराठा बांधव सगळे बघतील आता व्यवस्था कुठं कुठं किती किती मोठाले ग्राउंड आहेत काय आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात ग्राउंड लागणार वीस तारखेला मोठ्या प्रमाणात वाहन जाणार आहेत कोणी वाहनं कुणी अडवू नये आणि अडवली तर आपण इशारा दिलाय ते वाहन तुमच्या दारात ते आडविणारच नाही पण कसं आडव मग आम्ही सामान न्यायचं कशा कट आता आम्हाला जेवायचं सामान न्यायचंय आम्हाला कपडे न्यायचे वस्तू नाहीत ना आंघोळीच्या काही बकेट राहणार काही पाण्याचे राहणार काही बॅरे टिपड राहतील हे कशात न्यायचे मग डोक्यावर आमच्या मग आम्हाला जर तिथं अरावती नाही आमच्या डोक्यावरती ऊन आहे आमच्या डोक्यावरती रात्री थंडी आहे मग याच्यासाठी आम्हाला आमचं ट्रॅक्टर असलं तर ट्राली लागणार आहे ट्रालीच्या वस्तू ठेवायला लागणार आहे पाऊस आला तर आम्ही त्या ट्रॅलीमध्ये झोपायची वस्तू होईल आम्हाला कुणी घर देणार आहे का तिथं आम्हाला कोणी घर देणार का तिथं नाही देणार कारण इतके लोक देणार पण इतके कोण इतक्यांना कुठे जागा आहे करोडच लोक आहेत मग तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर आढिनार त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा मग गाड्या अडविणार आणि त्या ट्रॅक्टरवाल्याला जप्ती म्हणणार तुम्ही आडवावर कस एका ट्रॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही कारण ते आपल्या संरक्षणासाठी दैनंदिन दे जीवनाची गरजा भागवण्यासाठी आपलं पोट भरण्याच्या साधन त्याच्यात अन्न धान्य सगळं आणि तुम्ही टॅक्टर अडवणार कसं काय अडवताना तुम्ही कोण जप्त करता बघूया कोणी सगळ्या मराठा बांधवांना विनंती कोणी घाबरण्याचं काही कारण नाही आपण काय त्याच्यात दगड घेऊन नाही चाललोत आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललो सगळ्या समाजाचं आपल्या सगळ्यांना आवश्यक लागतं त्या वस्तू घेऊन चाललो काय घाबरण्याचं कारण नाही कोणाचं जप्त होणार नाही काय होणार नाही काय काळजी करू नका कारण जर आडवलेच आणि असा काय प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू सगळ्यांचे सगळे नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दारात बसायचं उठायचंच नाही मग करोडाच्या संख्येने त्यांच्या दारात जाऊन बसायचं आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूया कोणाला काही घाबरण्याची गरज नाही तयारीला लागा मागं पुढे कोणी बघू काय का होत नाही गुन्हे झाले तरी काय होत नाही हो जातीसाठी शिंदे समिती जी आहे ती आज मुख्यमंत्र्यांची एक बैठक होणार आहे यावर तुम्हाला काय आज मुख्यमंत्री आणि शिंदे समितीची बैठक आम्ही परवाच मुख्यमंत्री साहेबाला सांगितलं होतं की मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्यात काही जातीवादी अधिकाऱ्यांमुळे आणि निरंकासा अहवाल दिला की सापडतच नाहीत मी तर पुन्हा एकदा मुंबई मराठवाड्यात आपण नोंदी शोधाव्यात हैदराबाद संस्थान मध्ये जाऊन नोंदी निजाम पॅलीस शोधाव्यात आणि त्या समितीने एक दोन दिवसात काम करावं तातडीनं सुरू करावं असं त्यांना आम्ही विनंती केली होती मग आता त्या संदर्भात ती बैठक असत असं वाटतंय शक्यता परन, आ, आहे माहीत नाही पण समिती काम करत आणि महाराष्ट्रात सुद्धा समितीनं पुन्हा काम करावं चार जानेवारीला वर्ग जे आहे ते अहवाल जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडे सादर करणार आहे जर जर तर जर जर अहवाल आला मुंबईला जायचं जे आहे ते रद्द करणार नाही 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 रद्द शब्दच नाही आणायचा तोंडाचा कुठले करणार याच्याशी आम्हाला नाही आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही आरक्षण देणार का मग आम्हाला मुंबईला जायचं हवस नाही आम्हाला आरक्षण पाहिजे शासन निर्णय पाहिजे तुमचा काय काय विषय तुमचा आमचा विषय आम्ही ठाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण पाहिजे ते आम्ही मिळवणार त्याच्यासाठी मुंबईला जाणार वीस जानेवारीला मी इथून जाणार म्हणजे जाणार जायला जेवढे दिवस लागतील तेवढे पण त्या दिशेने चाललोय कोणत्या मुंबईच्या आणि आरक्षण उद्देश ठेवू मग ते दोन दिवसात पोहोचू नाही आठ दिवसात पोहोचू आणि नुसतेच चारच दिवसात पावसायचं रात्रंदिवस हा पावच आणि लोकांचं दुखा लागलं ऍडमिट करायचे का लोकांची काळजी करायला लागेल ना लोकांची काळजी करायला लागेल त्याच्यामुळं लोकांच्या सोयीनुसार मुंबईकडे निघतो आरक्षण घेऊन वापस येणार त्यांच्या सोयीनुसार चालावं आहे त्यांच्या सोयीनुसार थांबावं लागणारे आणि त्यांच्या सोयीनुसार पुन्हा पुढं पुढची वाटचाल करावी लागणारे पण शब्द आहे वीस जानेवारीला मराठे मुंबईकडे निघणार येताना आरक्षण घेऊन येणार दिवस किती लागू शंभूराज देसाई असं म्हणाले की संयमा घ्यावे आणि जेटिशन दाखल झाले कोणते मुद्दे मांडायचे सरकार सोबत चर्चा करावी किंवा सोबत दिलेल्या ना ते जवळचे बघू काय म्हणले तर देसाई साहेब परंतु आम्ही मुंबईला येणार आहेत आणि संयम शांत आहेत आम्ही संयम नसतं तर सहा महिने सरकारला आम्ही दिलाच नसतं संयमचे पात्र मुंबईला यायला आता मराठा घरातला एक थांबू शकत नाही अख्ख्या घरातल्या मराठ्यांनी तयारी सुरू केल्या स्वतःच्या पोराला नाही द्यायचं म्हणलं घरी बसून काय करणार लोक घरी नाही बसत घरी बसले पोराच वाटलं झालं मराठे पडले बाहेर मराठे पडलेच बाहेर काहींचे अर्धवट तयारी आहेत काहींच्या पुऱ्या होत्या ना आणखीन दिवस आता देत तुम्ही बघा तयारी तर बघा कशी होती मैदान निश्चित होऊ शकेल म्हणजे सिस्टम कुठं करण्याची तुमची तरी इच्छा शिवतीर्थाची सुद्धा पाहणी केली तुमच्या शिवाजी पार्श्व शिवाजी पार्श्व तसं पाहिलं तर मुंबईतले सगळेच ग्राउंड लागणार आहेत आम्ही जवळपास सगळे कारण आता एवढा दोन तीन कोटी समाज बसायचा आहे चॅलेंज सरकारची जबाबदारी आम्हाला व्यवस्था करून द्यावी नाही दिली तर आम्हाला तर बसावंच लागणार आम्ही बसणार नाही पाटील ज्याप्रमाणे तुम्ही मुंबईकडे जाणार आहेत वीस किंवा सव्वीस जानेवारी रोजी त्याचप्रमाणे किसान युनियन देखील देशभर असंच करणार आहे काय वाटतं हा योगायोग आहे की असंतोषातून उफळलेली रणनीती म्हणायला गेलेला आता कोणत्या दिवशी पोचतो हे हे सांगता येणार नाही वीसला मात्र गाव सोडणार आहे लोकांची फजिती हा किसान युनियन पण असंच करणार आहे आता त्यांचं मला माहित नाही अधिकृत माहिती घेतो मी ते काय करणार आहेत काय नाही अधिकृत माहिती नाही त्याच्यावर बोलू नये परंतु आमच्याबद्दल आम्ही असं सांगतो की वीस जानेवारीला आम्ही गाव सोडणार आहे दिशा मुंबईची आहे आणि ध्येय आरक्षणाचं आम्ही त्या दिशेने चाललोय दिवस मात्र पाच आहेत का सहा आहेत का आठ आहेत हे सांगता येणार नाही कारण माझ्या चालणाऱ्या लोकांची सुद्धा फैजी तिने झाली पाहिजे त्यांना नुसतं पळवायचं रात्र दिवस पाय सुजले दुख नाही आले तिथे नेऊन ऍडमिट करायचं का त्यांना मुंबईत नेऊन सगळे सुरक्षित राहिले पाहिजे सगळ्या समाजाच्या हिशोबानं सगळ्याला चालावं लागणार पोरांना पळता येते म्हणून ते, ते पळणार जोरात चालणार आणि वयोवृद्ध त्यांचा विचार नाही करायचा मुलांचा विचार नाही करायचा तारीख म्हणजे एखादी समजा अमुक अमुक तारखेला पोहोचणार आहे तिथे गेल्या गेले का वाटपे का आरक्षणाची म्हणजे जायच्या आधी हुकन नाही ना तस असतात मग तरच वाहन पडलेली असते आम्ही डायरेक्ट मग ते एकवीस ला जाऊ शकतो सकाळी आम्ही तिथं वीस ला इथून वाहनात बसायचं एकवीस ला सकाळी हजर काही ताण का एकवीस ला वाटप हे आरक्षणाचे आम्ही त्या दिशेनं चाललोय एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतं पण लोकांच्या हिशोबाने चालायला आहे आम्हाला लोक काय ते नेऊन ऍडमिट नाही करायचे लोकांच्या जीवाची काळजी आम्हाला घ्यायची हा सगळं पायी पायी असेल का अधून मधून रात्रीचा वेळी वगैरे असं वाहन नाही सगळा मराठा समाज पाहिजे आत मराठ्यांना आरक्षण कायमच जाहीर करावं एकदा अंतरवाली सोडली विषय संपला मुंबईत जाणार म्हणजे जाणार मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झाले का तुमचं मुख्यमंत्र्यांनी काय आवाहन केलं होतं का तुम्हाला किती वेळा बोलणं झाले घोषणे त्यांचा परवा फोन आला होता तब्येतीची फक्त विचारपूस करायला कशी काय बस आणि आम्ही ते समितीचा हा विषय त्यांना सांगितलं समितीने काम केलं पाहिजे महाजन साहेबांना सुद्धा सांगितलं की समितीनं काम मराठवाड्यात वाढवलं पाहिजे आणि महाराष्ट्रात सुद्धा वाढवलं पाहिजे गुन्ह्यांच्या बाबतही आम्ही त्यांना महाजन साहेबांना सांगितलेलो की तुम्ही घेतो घेतो म्हणून आणखीन काय प्रकारे लक्षात आणि नोटिशीचा विषय सुद्धा त्यांना सांगितला होता पण मला नोटिशीचा विषय थांबलेला दिसतोय असा अंदाजा आहे कारण ते वाहन शांततेत जाणार आहेत आणि खाण्यापिण्याचं धान्य घेऊन जाणार आहेत म्हणून सरकारला त्याच्यावरती काही ऍक्शन नाही करता येणार ना। कारण ते काय दगड घेऊन नाही चालले त्या ट्राल्यात म्हणून ते थांबले आणि मराठा समाजाला विनंती आपण काय दगड घेऊन नाही चाललो ट्राल्या घ्या आपलं संरक्षण होणारे रात्री पाऊस आला दिवसा पाऊस आला ऊन लागायला लागला आपल्याला बसता येईल जेवता येईल परत खाली बसता येईल खाली जर ओलं असलं चिखल असलं तर आपल्या वाहनात आपल्याला झपता येईल त्यामुळे ते घ्या त्यात काय दगडं नाही सरकार काय अडवणार नाही काय करणार नाही आणि जप्ती केली फडणवीस साहेबांच्या घरी जाऊन बसू सगळेजण वीस तारखेला मराठा समाज मुंबईला आंदोलन करण्यासाठी जात आहे दरम्यान ओबीसीच्या नेत्यांनीही मुंबई मध्ये आंदोलनासाठी परवानगी मागितली त्याच दरम्यान नाही त्यांचं नाही मला जल अधिकारी त्यांच्याबद्दल आम्हाला नाही झाले स्टेटमेंट येत नाही चलो <laughs> धन्यवाद <laughs> <laughs> सर, सर मुंबईची बैठक झाली आहे समन्वय समितीची शिवाजी पार्क ठरलंय आता बैठकीत समन्वय समिती समन्वय समिती नाही आमची सुद्धा नाही शिष्टमंडळ इथं समन्वय समिती नाही इथं टीम नाही इथं सगळे मराठा आंदोलक आहेत माझ्या सहित माझ्या सहित सगळे मराठा आंदोलक आहेत कारण कोणी नेता नाही मी बी नाही इथं मालक सध्या मराठा समाज सर्वसामान्य म्हणून तर आंदोलन यशस्वीच्या वाटेवर चाललंय कोणीच नाही समन्वय समिती नाही आहे कोणती आमची वैयक्तिक समिती पण नाही आहे काहीच नाही त्यातलं पडत नाही तसलं सरळ बिचारे सगळे मराठा आंदोलक म्हणून जाते पाणी करते आणि त्यांनी तुमचं ठरवलं मी कुठं बसणार माझं तर आता एक पत्रकार बंधू म्हणून माझं धोरण मी कुठं बसल असतो त्याकडं सुद्धा बसतो मी तिथे बेताडावर बसायला बसतो मग काय तसं नाही मी जाणार बसणार कुठं जागा नदी एक समुद्राच्या गोट्यावर बसणार मी ते पण बसणार <laughs> <नार। laughs>